एकशे अकरा रुपये, अकरा हजार एकशे अकरा रुपये.
या दहीहंडीचे
पप्पू जायगुडे यांचा सत्कार निवासी उमेश पप्पू जायगुडे यांचा सत्कार निवासी होत आहे. तुम हाय अरे तुम हाय का मेजा मर जा. अरे म्हणजे आवश्यक की हॅलो हॅलो जरा अंबाबाईच्या नावानं. हॅलो, आमच्या वाई तालुक्यामध्ये सिद्धांतवाडी हे पारंपरिक ह्या लोकांना आमच्या वाई तालुक्यामध्ये दहीहंडी फोडण्याला मान देत आहोत आणि एकावन्न वर्ष आज पूर्ण झाले या दहीहंडीला. आमच्या निवाल भाऊंनी एकावन्न रुपये एकावन्न रुपये बक्षीस असताना दहीहंडी. हॅलो, आमचे लाडके मित्र सतीश चव्हाण यांच्या स्मरणार्थ ही हंडी बांधण्यात आली आहे. कैलासवासी सतीश चव्हाण उर्फ नाचाभाई हा एक आमचा लाडका कार्यकर्ता होता, तो आमच्याकडे निघून गेला. त्याच्या स्मरणार्थ ही हंडी बांधण्यात आली आहे. अंबाबाईच्या नावानं, अंबाबाईच्या नावानं. गोविंदा गोविंदा गोविंदा, अंबाबाईच्या नावानं.
सचिन दादा चव्हाण उर्फ नाचाबाई हा एक कट्टर कार्यकर्ता आमचा होता आणि आज ते कैलासवासी झाले, या गोष्टी झाले आज दहा महिने, तर त्याच्या स्मरणार्थ ही हंडी आपण लावलेली वाई तालुक्यामध्ये. आणि या हंडीचा मान सिद्धांतवाडी अंबाबाई मंडळ त्यांनाच मान आहे वाई तालुक्यात. सिद्धेश्वर युवक मंडळ. ए हंडी खालीवर करू नका, हंडी खालीवर करू नका. अंबाबाईच्या नावाने, अंबाबाईच्या नावाने. हा, ठीक आहे. धन्यवाद, धन्यवाद.
बावधन नाका इथं एकोणीसशे एकोणीसशे त्र्याहत्तर पासून एकावन्न एकावन्न रुपयाची हंडी या ठिकाणी आम्ही बांधत होतो. त्यावेळेस आमच्या इथं अब्दुलभाई म्हणून एक मुस्लिम समाजाचा माणूस होता, त्याचं फार मोठं सहकार्य होतं. एकावन्न रुपये म्हणजे आत्ताचे नाही नाही म्हणलं तर दहा हजारापेक्षा जास्त झाले. त्यापासून आम्ही बांधतो आणि त्याचा मान आम्ही सिद्धे सिद्धनाथवाडी यांना पहिल्यापासून देतोय. पण मला एकच सांगायचं आहे, दुसरं एक दुःख असं वाटतंय, एक असं दुःख वाटतंय की आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये हा लहान मुलीवर जे अत्याचार व्हायला लागले, बलात्कार व्हायला लागले. आता बे बदलापूरमध्ये साडेतीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार झालेले आहेत त्यांच्यावर.
आणि दहा वर्षाच्या मुलीवर एक झालेलं आहे, त्याच्या पाठोपाठ लगेच कोल्हापुरामध्ये झालेलं आहे. पण हा आम्हाला तर दही हंडी आम्ही बांधतो, पण त्याचं आम्हाला काही दुःख वाटत नाही. पण आज लहान लहान चिमुरड्या शाळेतल्या मुली त्यांच्यावर बलात्कार होतोय. या सगळ्यांनी आपल्या सातारा जिल्ह्याच्या आणि तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या बांधवांना माझं सांगणं आहे, यांच्यावर कुठेतरी नियंत्रण आलं पाहिजे, आपल्या मुलींना संरक्षण मिळालं पाहिजे. प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक शाळेमध्ये त्या मुलींसाठी गार्ड असला पाहिजे त्या ठिकाणी. आणि घरातले कोणी माणूस मामा आला तर द्यायची नाही मुलगी, घरातले आई वडील भाऊ कोण असले त्यांच्या ताब्यातच मुलगी द्यायची. आणि हे केलंय हे योग्य नाही. पण अशा नराधमाना अशा नराधमाना फाशी नको आहे, फाशी नको आहे. त्यांचं सगळंच लोकांना कळेल. दुसरा एखादा करायला असं काहीतरी गेला तर त्यांना माहिती पडेल की बाबा सरकारने कायदा काढलेला आहे, फाशी नाही, काय नाही, जन्मठेपे नाही, फक्त पण बाकीचे मुलं असं कृत्य करणार नाही. असं जर केलं तर आपल्या आया बहिणी मुली बाळी आपल्या लहान मुली बहिणी आपल्या सुरक्षित राहतील. आणि एवढंच माझं सांगणं आहे की आता आम्ही अकरा हजार एकशे एकावन्न रुपयाची आता इथं दहीहंडी लावलेली आहे. आमचे किरण घाडगे, आता आमचं आता झालं गेलं, पण इथून पुढे आमचे किरण घाडगे आता गेले पंचवीस तीस वर्षापासून हा दहीहंडी बांधत आहे, तर ह्याचा मान आम्ही किरण घाडगेंनाच देत आहोत. तर किरण घाडगेंनाही आमची विनंती आहे, आमच्या पाठीमागं आमच्या पाठीमागं हे तुम्ही या बावधन नाक्याची शान, लाज, वाईकरांची लाज तुमच्या हातात आहे आणि तुम्ही हे ठेवली पाहिजे. एवढं सांगून दोन शब्द पूर्ण करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
किरण घाडगे हे आमचे चुलते, पश्चिम महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आर पी आय. तर ते जे आता जे बोलले हे सगळं आम्हाला मान्य आहे, पण खरं तरी घटना आम्ही सांगतो, हे जे नराधम डिपार्टमेंटच्या अगोदर जो पब्लिकांच्या ताब्यात जे घावले तर आम्ही तर स्वतःहून त्यांची भले आम्हाला शिक्षा झाली तरी चांगलं, आम्हाला घेणं नाही. तर हे बंद झालं पाहिजे. सरकार काय करतंय, जामीनदार सुटत्यात पण दुसऱ्या पोरी बलात्कार होत्यात. अहो असले व्यक्ती नराधम आहे का नाही, आमच्या ताब्यात फक्त कार्यकर्ते घावले पाहिजे, एवढंच बोलतो मी. आता जे आमचे काका बोलले बस एवढंच मी बोलतो दोन शब्द. तरीसुद्धा मला सांगणं आहे की आपल्या आया बहिणीसुद्धा आपले तरुण पोरं त्यांच्या आया बहिणीसारख्या आहेत. आणि माझंसुद्धा माझ्या कार्यकर्त्यांना माझ्या मुलांना सांगणं आहे, असं कृत्य आपल्या आया बहिणींवर नाहीत, बाहेरच्या सुद्धा कोण पोरी असेल त्याला बाहेरच्या मी सांगत नाही, त्या बाहेरच्या सुद्धा पोरी त्या आपल्या आया बहिणी आहेत, त्यांच्यासुद्धा अन्याय झाला तर आमचंसुद्धा तुम्ही परवानगी घेऊ नका. त्याचा भले तुम्ही जेलमध्ये पडला तर सोडवायचा. निवास घाडगे आणि किरण घाडगे चॉलेज देतो, तुमचं काय बी होऊ दे.
मला एकच सांगायचं आहे की आताच्या या सरकारनं जी कायद्यामध्ये आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जो घटना लिहिलेली आहे त्याच्यामध्ये काही असं बदल करू नका. बदल केल्यावर कायदे कडक करा, कडक कायदे करा आणि आया बहिणी यांच्या यांच्या सुरक्षेची तुम्ही स्वतःनी लाज बाळगा. माझ्या सातारा जिल्ह्याच्या तमाम पोलीसवाल्यांना सांगणं आहे आणि माझ्या तमाम कार्यकर्त्यांना सांगणं आहे, अगं आमच्या घरातल्या जरी एखाद्या व्यक्तीने असं काही केलं तर त्याला सोडू नका. तो किरण घाडगेंनी सांगितलं त्याच पद्धतीने त्याचंही कत्तल करून टाका. आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे, पण माझा आहे, त्याचा आहे, मुलगा आहे, मामा आहे, असा आहे, माझी गई करू नका. हा, हे मुलीवरचा अत्याचार हे दूर करा आणि बाबासाहेबांची जी घटना आहे त्याच्याबद्दल काही बदल करू नका. जर बदल केला तुम्ही बाबासाहेबांच्या घटनेत अजून रान पिसळणार आहे, अजून रान पेटणार आहे. तर एवढंच सांगून माझं दोन शब्द पूर्ण करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
श्रीनिवास घाडगे तुम आगे बढ़ो, भाई भतीजे आगे जाएंगे.
माझं नाव अजय गोपी घाडगे, बावधन नाका, यशवंतनगर, वाई. इथून मी दहीहंडीविषयी एक दोन शब्द बोलतो. दहीहंडी एकोणीसशे त्र्याहत्तरपासून श्रीनिवास घाडगे यांनी चालू केली होती. आत्ता दोन हजारपर्यंत श्रीनिवास घाडगे हे एक्कावन्न रुपये या बक्षिसानं मार्गदर्शन करत होते. आत्ता दोन हजारपासनं किरण विलास घाडगे हे आमचे चुलते दोन हजारपासनं दहीहंडी हे दोन हजार चोवीसपर्यंत हे दहीहंडी आता साजरी करतात. त्यांचे आत्ताचे बक्षीस अकरा हजार एकशे अकरा रुपये होते. त्यांना रोख सिद्धार्थवाडी यांना मान होता, त्यांना रोख बक्षीस दिले. माननीय श्री किरण गाडगा किरण घाडगे युवा मंच, वाई तालुका, बावधन नाका. किरण घाडगे हे पारंपरिक पहिल्यापासून दहीहंडी साजरी करीत आहेत.
मी अर्जुन घाडगे दहीहंडी विषयामध्ये एक दोन शब्द बोलत आहे. आपण पारंपरिक एकावन्न वर्ष होत आलेले आहे. आपण दहीहंडी इथं आपण बावधन नाका येथे यशवंतनगर वाई येथे बांधत आहोत. अकरा हजार एकशे अकरा रुपये बक्षीस असते. आपण हे मान सिद्धार्थवाडी वाई यांना पारंपरिक देत आलेलो आहोत आणि सिद्धार्थवाडी यांनी आम्हाला कायमस्वरूपी असंच सहकार्य करत जावं हे मनापासून आभार आभार मानतो यांचे. मा माझे वडील किरण घाडगे हे दरवर्षी हंडी बांधत असल्यामुळे सह सहपरिवार हे आम्हाला मदत करत आहे. यांचा सर्वांचा मनापासून आभार मानतो.
हा सिद्धनाथवाडी ग्रामस्थ मंडळ दरवर्षी बावधन नाका येथे किरण घाडगे यांच्यातर्फे आयोजित दहीहंडी फोडण्यासाठी दरवर्षी आम्ही येतो. यावर्षी त्यांच्याकडून दहीहंडी आमची फुटल्यानंतर हे अकरा हजार एकशे अकरा रुपयाचं बक्षीस त्याच्याकडून आम्हाला प्राप्त झालं शंभर. धन्यवाद.